पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीने पदोन्नती नाकारल्याने उपोषणास बसलेल्या बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांची माजी आमदार तथा बाजार समितीचे संचालक अनिल अण्णा कदम आणि गोकुळ गीते यांनी भेट घेतली. यावेळी माजी आमदार अनिल कदम यांनी सहकार खात्याच्या अधिकाऱ्यांची चांगलीच झाडाझडती घेत त्यांना खडे बोल सुनावत जास्त मस्तवालपणा केला तर गाठ माझ्याशी आहे असा इशारा दिला. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीने पदोन्नती नाकारल्यानंतर या प्रकरणी न्यायालयात दावा प्रलंबित असताना देखील जिल्हा उपनिबंधकांनी बाजार समितीच्या प्रस्तावास मंजुरी दिल्याने हतबल झालेल्या बाजार समितीचे कर्मचारी बापू कदम व अभिजित गांगुर्डे या कर्मचाऱ्यांनी आपल्या कुटुंबासह जिल्हा उपनिबंधक यांच्या कार्यालयासमोर मंगळवारपासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. उपोषणाच्या पहिल्याच दिवशी राजू देसले यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेत आपला पाठिंबा दिला. दरम्यान दुपारी माजी आमदार अनिल अण्णा कदम, पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गोकुळ गीते हे कदम आणि गांगुर्डे यांची भेट घेण्यासाठी आले असता त्यावेळी पावसाची रिमझिम सुरू झाली. उपोषणकर्ते पावसात बसल्याचे बघून माजी आमदार अनिल अण्णा कदम यांचा पारा चढला. यावेळी त्यांनी उपस्थित असलेल्या सहकार खात्याच्या अधिकाऱ्यांना चांगलेच फैलावर घेत चुकीचे काम करता या पदोन्नतीत बाजार समितीच्या आवक जावक बारानिशीत कायदेशीर नोंद नसताना, कार्यालयीन प्रमुखाची स्वाक्षरी नसताना जिल्हा उपनिबंधकांनी पदोन्नतीच्या प्रस्तावास मंजुरी दिलीच कशी असा सवाल करत जास्त मस्तवालपणा कराल तर गाठ माझ्याशी आहे असा थेट इशारा दिला. या कर्मचाऱ्यांना न्याय न मिळाल्यास आपण स्वतः इथे उपोषणास बसणार असल्याचा इशारा देखील त्यांनी दिला. या संदर्भात OTVशी बोलताना उपोषणकर्त्यांनी अधिक माहिती दिली. बोला.
मी अभिजित खंडू गांगुर्डे, कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव येथे 20 वर्षापासून मुख्य लिपिक या पदावर काम करत आहे. परंतु आता बाजार समितीने जून महिन्यामध्ये पदोन्नती प्रस्ताव मान्य जिल्हा उपनिबंधक कार्यालयास पाठविला. त्यामध्ये मला S14 या पदावर पदोन्नती दिली, पण माझ्या खाली असलेले दोन कर्मचारी त्यांची सेवा माझ्यापेक्षा 10 वर्षांनी कमी झालेली आहे. त्यांना S15 या पदावर पदोन्नती दिली, एकाला उपसचिव आणि एकाला सहाय्यक सचिव या पदावर पदोन्नती झाली. मी अनुसूचित जातीचा असल्याने त्यांनी मुद्दामून मला मागे टाकण्याचा प्रयत्न केला, माझ्यावर अन्याय केला त्यांनी आणि मला न्याय मिळावा. मी त्यासाठी माझे आईवडील, माझी मुलं, बायको यांना घेऊन उपोषणाला बसलो आहे. माझ्यावर अन्याय झालेला आहे, त्यासाठी मी उपोषण करत आहे.
मी बापू शंकर कदम, मी पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती गेल्या 27 वर्ष नोकरी करतो आहे. जसं गांगुर्डेंना टाळलं तसंच मला बी यावेळेस प्रमोशन पाहिजे होतं. त्यांनी प्रमोशनला माझ्या नंतरचे जे सेवाज्येष्ठ खाली होते, एक रवींद्र देवकर आणि अर्जुन सानप यांना पदोन्नती दिली आणि मला डावललं. तर मला पदोन्नती मिळावी यासाठी मी उपोषणाला बसलो इथे.